सर्वांना गुड मॉर्निंग. तर पाहू शकता नवीन घरामध्ये एवढे प्रॉब्लेम येतात आणि खूप म्हणजे खूप, तुम्ही बोलसाल की खरंच निघतं का, तर दाखवतो तुम्हाला मी आता घरामध्ये काय काय निघतं तुम्हाला मी दाखवते. पावसाचं गांडूळ वगैरे तर असतंच असतात, पण या रूममध्ये आल्यापासून इतक्या गोम निघतात ना, इतक्या गोम निघतात ना, तर बरं बारीक नाही निघत, किती मोठ्या मोठ्या निघते तुम्हाला मी दाखवते आता.
तर नवीन घरात आल्यापासून रोज एक नवीन संकट येते. पाहू शकता सकाळी उठले मी आणि म्हटलं आता रात्रीची जी घासलेली भांडी होती म्हटलं आता ती भांडी मांडणीला लावावी आणि हे करावं. तर बेसिंगमध्ये अशीच फिरत होती ही गोम. तर रात तरी पण रात्री मी ना बेसिंगमध्ये परत याच्यामध्ये बाथरूम टॉयलेटमध्ये ना फिनेल वगैरे टाकत असते, रोज टाकते आणि रात्री पण टाकून ठेवलं होतं. तरी पाहू शकता तुम्ही ही कुठून आली असेल माहीत नाही, किती मोठी आहे ही. आणि इतकं खरंच मला अक्षरशः ना नको वाटतं अक्षरशः हे असे किडे वगैरे. गांडूळ किंवा ते पावसाचे किडे असतात त्याचं काहीच वाटत नाही, पण पाहू शकता इतकं घाण वाटतं आणि इतकं बेकार आहे ना हे, चावलं ना तर खूपच बेकार आहे. तुम्ही पाहू शकता मी इतकी पळत होती तिला, मी तिला मला काही भेटलं नाही म्हणून हातामध्ये मारायला, म्हणून मग मी ते जे वायफर होतं त्यानेच तिला मी दाबले तिथं, पाहू शकता. तर ते अजूनही हालते की हे, आणि किती मोठी तुम्ही पाहू शकता, पूर्ण बोटं एवढी आहे. आणि ती जर अशी बाहेर जर आली झोपलेलं असल्यावरती, आणि तर एकतर माझ्याकडं काही बेड वगैरे काही नाही, त्याच्यामुळं खाली झोपतो आम्ही. तर आणि तर पाहू शकता बाहेर किती घाण आहे. आणि ग्राउंड फ्लोअरचा रूम असल्यानं खरंच मला अजिबात आवडत नाही. पण चुकी झाली आमची, आम्ही रूम भेटत नव्हतं. मग इथं बघा उंदरंसुद्धा फिरतात, ते कचऱ्याचे डबे आहेत, मच्छर वगैरे पण भरपूर आहेत. म्हणजे रूम नवीन रूममध्ये आल्यापासून आम्हाला सगळ्याला आहे ना नुसती संकटच संकट आहे.
तर इथं माझी मुलगी झोपली होती, तिला स्कूलला जायचं होतं म्हणून मी उठवत होते, कारण का इथं पाहू शकता किती छोटा रूम आहे. तर ह्या रूममध्ये मला एवढं ॲडजस्ट करावं लागते आणि ते मला होत नाही आहे.
तर नवीन घरात आल्यापासून रोज एका प्रत्येक गोष्टीला मला सामोरं जावं लागतं. इथं काहीसुद्धा असं नाही की जिथं मी वर्षभर राहू शकते. तर मी आता दुसरीकडे रूम शोधत आहे, पण आता भेटतपर्यंत मला इथंच ॲडजस्ट करावं लागणार. तुम्ही तर पाहिलंच घरामध्ये असं सारखी सा माझं जेवण बनवते सुद्धा लक्ष सारखं खाली इकडं तिकडं असतं. आणि मुलगी माझी बाहेर झोपलेली असते, तिथं पण लक्ष ठेवावं लागतं, कारण का मुलांचं कसं कसे पण झोपतात वगैरे, त्यांना एवढं लक्ष लक्ष नसतं, म्हणजे हे नाही होत. तर मला भीती वाटते खूप, ते गोमची जास्त भीती वाटते. काना वगैरे गेली तर आपण कसं ला मोठी माणसं थोडंसं थोडंसं कानाला वगैरे किंवा वळवळ झाली तरी पण आपण हे करू शकतो, पण लहान मुलं एकदा झोपेत असेल तर मुलांचं एवढं हे नाही, त्याच्यामुळे लक्ष द्यावं लागतं मला. आणि त्याचीच मला खूप भीती वाटते. माझं काही नाही वाटत आणि मुलीची मला माझ्या जास्त काळजी वाटते. आणि त्यात मग मी काय केलं, पहिल्यांदा गॅस पण संपायला आला होता, कधी जाईल हे सांगू शकत नाही गॅससुद्धा, म्हणून मग म्हटलं तिला शाळेत जायचं होतं. मग मी काय केलं, तिला उठवत पण होते आणि मध्ये मध्ये आवाज देत होते आणि पटापट मग म्हटलं पहिल्यांदा चपात्या बनवून घ्यावं, नंतरला मग हे करून घेता घेता येईल, कारण का भाजी हो पहिल्यांदा जर भाजी बनवली असेल तर मग गॅस संपलं तर काय करायचं, म्हणून मग म्हटलं पहिल्यांदा चपात्या बनवून घेते, त्याच्यानंतरला मग चपाती असं झाली तरी पण मग नाही भाजी झाली तरी आपण कशाबरोबर सुद्धा म्हणजे जाम चपाती किंवा चटणी असते माझ्याकडे बनवली ते वगैरे ती घेऊन जाते, ते एवढं हे काही नाही. तर मग म्हटलं चला पहिल्यांदा चपाती बनवून झाली तर मग भाजीचं बघता येईल. तर इथं आल्यापासून मला आहे ना खूप म्हणजे खूप असं म्हणजे अजिबात त्या रूममध्ये मला करमत पण नाही आणि मला आल्यापासून मला इथं आवडतसुद्धा नाही. मला चोवीस तास दरवाजा बंद आणि हे मला अजिबात आवडत नाही. आणि सगळीकडे म्हणजे ना अशी हवा पास व्हायला येण्या जायला खूप असे म्हणजे हेच नाही, नुसतं रूममध्ये अंधार किंवा मग सारखं कंटिन्यू फॅन लाईट चालू ठेवावं लागते आणि त्या फॅनला क कंटिन्यू लाईटीने वगैरे ना खूप गरम होतं. किचनला इथला पाहू शकता तुम्ही किचन किती छोटं आहे, इथं माझं सामानसुद्धा बसत नाही, पाहू शकता फक्त दोन तीन डबे. आणि तर असं मला ना खूप माझी चिडचिड झाली या रूममध्ये येऊन. असं झालं की कुठं डोकं चाललं आणि आपण हा बोललो या रूमला, असं मला खूप मला बेकार वाटतं. इतकं म्हणजे घाण आहे ना, असं खालीसुद्धा ग्राउंड फ्लोअरला आहे त्याच्यामुळे ना खालीसुद्धा इतकं घाण आहे ना, कचऱ्याचे डबे वगैरे, इतके मच्छरसुद्धा येतात आणि कंटिन्यू बंद ठेवून मी नाही राहू शकत इथे या रूममध्ये, इतकं मला बेकार वाटतं. असं म्हणजे चिडचिड खूप होते माझी आणि गरम तर खूपच होतं, हवासुद्धा जात येत नाही. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं कुठं कुठंतरी मला बघावंच लागेल. देव आमची अजून किती परीक्षा घेणार आहे देवालाच माहिती, कारण का देवाचं एवढं करूनसुद्धा देव कधी कधी असं क असं वाटतं की खरंच आपण काय एवढं पाप केले किंवा काय चुकी केली की आपल्याला देव आपल्या पाठीस लागलेला आहे. असू द्या, देवाला काय परीक्षा घ्यायची घेऊ द्या, आपण पण हे करूच, शेवटी आपलं आहे जे ते आपल्याला करायला तर पाहिजे. तर ह्या रात्रीच्या चपात्या राहिल्या होत्या त्या मी फेकून नाही देत कधी, कारण का आपण जे एवढं माल मुलामागाचं धान्य आणतो ते फेकून द्यायला चांगलं नव्हतं. कधीतरी ठीक आहे, पण शक्यतो मी चपाती जर असेल तर मी रात्रीची ती तेल लावून छान अशी चपात्या झाल्यावरती गरम करून घेते, त्याच्यानंतरला मग ती चाय चपाती छान लागते खायला, मला पहिल्यापासून आवडते. पहिले तर मला कधी चाय चपाती नाही भेटली. तर स्वयंपाक वगैरे झाला तिथं पाहू शकता. अचानक आला मुलीला ताप, तिला म्हटलं आता शा आंघोळ वगैरे करावं आणि तिला शाळेत पाठवता, अचानक आला तिला ताप. म्हणजे अशी संकटं मला नवीन घरात आल्यापासून येत आहे. तर का ते काय माहीत नाही, पण सांगू नाही.